रोह्यातील न्हावे भाजपातर्फे नवरात्र डान्स स्पर्धा 100 बक्षिसं स्पर्धकांनी केली लयलूट. युवा मोर्चा मिलिंद झुरे यांचा हा उपक्रम. रोहा तालुक्यातील न्हावे येथे युवा मोर्चा तालुका सरचिटणीस युवा मोर्चा मिलिंद झुरे यांच्या माध्यमातून शिवबा प्रतिष्ठान व मित्रमंडळ परिवार यांच्या वतीनं नवरात्र उत्सव निमित्त गरबा डान्स स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत लहानांपासून थोरांपर्यंत स्पर्धकांनी उत्स्फूर्तपणे भाग घेतला होता. यामध्ये वेगवेगळ्या वेशभूषा केलेल्या होत्या. उत्कृष्ट वेशभूषा तसेच आकर्षक डान्स हे असे जवळपास 100 वैयक्तिक पारितोषिके स्पर्धकांना देण्यात आली. तर भारतीय जनता पक्ष युवा मोर्चा सरचिटणीस मिलिंद झुरे यांनी आयोजित केलेल्या उपक्रमाचे चणेरा विभागात कौतुकही होत आहे. यामध्ये ग्रुप डान्स पुरुष व महिला प्रथम क्रमांक कोळी ग्रुप जयमाता दी ठिकाणाळी, द्वितीय क्रमांक मरुआई मित्रमंडळ न्हावे, तृतीय क्रमांक रोशन साळावकर ग्रुप, ग्रुप डान्स मुले व मुली, प्रथम क्रमांक साऊथ इंडियन, द्वितीय क्रमांक बैलगाडा पंढरी शेठ फडके, द्वितीय क्रमांक स्टार ग्रुप भायतांडेलाळी, वेशभूषा स्पर्धक मोठा ग्रुप प्रथम क्रमांक श्रीराम महादेव भालेकर, द्वितीय क्रमांक कोळी रेखा भालेकर, तृतीय क्रमांक श्रेया न्हावकर. या डान्स स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून रोहा तालुका भारतीय जनता पक्ष अमित खाग, दक्षिण रायगड युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस रोशन चाफेकर, सरपंच न्हावे नितीन डबीर, उपसरपंच न्हावे पांडुरंग कासकर, गौणीनाथ कटोरे, भगवान झुरे, मनोज भायतांडेल, संकेश सरलेकर, यशवंत झुरे, वासुदेव झुरे, कैलास कोटकर, रमेश नावकर, सुशांत पोस्तांडेल, अक्षय भायतांडेल आणि अजय झुरे यांचा व इतर मान्यवर यांचीही उपस्थिती लाभलेली होती.
गजानन सरलेकर यांचा देखील शुभ आगमन होते. त्यांचा देखील त्याचप्रमाणे जानू भोईर.